जाहीर केलेले 1160 कोटी देऊन शाळांना टप्पा वाढ द्यावी, आमदार किशोर दराडे यांची मागणी. घोषणेप्रमाणे प्रश्न निकाली काढण्याचे उपमुख्यमंत्री शिंदेंचे आश्वासन. शासनाने राज्यातील टप्पा अनुदान घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना वर्षापूर्वी वाढीव 20% टप्पा अनुदान मंजूर केले असून यासाठी 1160 कोटी रुपयांच्या निधीची तरतूदही केली आहे. मात्र यासंदर्भात अद्यापही शासनाने पुढील निर्णय घेतला नसल्याने टप्पावाढीसाठी जाहीर केलेले 1160 कोटी रुपये अद्याप खर्च झालेले नाही. त्यामुळे तात्काळ हा निर्णय घेऊन राज्यातील शिक्षकांना दिलासा द्यावा, अशी मागणी नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी विधान परिषदेत केली. अधिवेशनात सभागृहात हा मुद्दा मांडून त्यांनी शिक्षकांच्या रखडलेल्या प्रश्नाकडे लक्ष वेधले. मागील वर्षी 14 ऑक्टोबर रोजी शासनाने शिक्षकांच्या अनुदानात टप्पावाढीचा निर्णय घेतल्याने राज्यातील 49,562 शिक्षकांच्या पगारात 20% वाढ होणार आहे. यामुळे वर्षानुवर्षे अल्पवेतनावर काम करणाऱ्या शिक्षकांना दिलासा मिळाला होता. निर्णयामुळे शिक्षकांच्या पगारात 20% वाढ होणार आहे. आता 20% वेतन घेणाऱ्या शिक्षकांना 40%, तर 40% वेतन घेणाऱ्यांना 60% आणि 60% वेतन घेणाऱ्यांना 80% वेतन मिळणार आहे. परंतु मोफत ज्ञानार्जनाची वेळ आलेल्या शिक्षकांमध्ये प्रतीक्षा असून घोषणा होऊन वर्ष उलटले तरी अद्याप टप्पा अनुदान देण्यात आलेले नाही. त्यामुळे आमदार दराडे यांनी या प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधले. हा प्रश्न आर्थिक बाबीशी निगडीत आहे. यासाठी जास्तीचे पैसे लागणार असल्याने आम्ही तिघे यावर चर्चा करून घोषणा पूर्ण करू, असे आश्वासन यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. पैसे उपलब्ध नसल्याने यात टप्पे पाडून हा प्रश्न निकाली काढण्याचाही प्रयत्न केला जाईल. आम्ही जाहीर केलेल्या सर्व घोषणा आणि योजना पूर्ण करणारच असल्याचे शिंदे यांनी सांगितले.
मंत्री महोदयांनी 1160 कोटी रुपये त्यावेळेस दिले, ते पैसे पूर्ण खर्च झाले नाही. ते उर्वरित पैसे जर टप्पावाढीमध्ये जर दिले तर हा प्रश्न लगेच सॉल्व्ह होईल, एवढीच विनंती मी उपमुख्यमंत्री महोदयांना करतो.
एकदमच देतील उत्तर. हां, राठोड, शॉर्ट.
मंत्री महोदयांना मी विनंती याच्यात एक छोटंसं पॉइंटेड आहे की आपण जे 20%, 40%, 60%
त्यांना द्यायला सांगते ना, मंत्री महोदयांना.
आहेत. काही लोकांना वाटत होतं नाथाभाऊ हे काय फक्त घोषणा आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आपण केली, अंमलबजावणी केली आणि त्यामध्ये शेवटी बघा सगळ्या गोष्टी आपल्याला आर्थिक याच्याशी बाबींशी ह्या निगडीत आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, नेहमी सांगतो जाहीरपणे, ज्या ज्या योजना आणि ज्या घोषणा आम्ही केलेल्या आहेत, ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, ज्या घोषणा केलेल्या आहेत, त्या आम्ही सगळ्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहे. हा आमचा शब्द आहे. एकच मिनिट, यामध्ये हा विषय देखील महत्त्वाचा आहे. आम्ही तिघही आज लगेच चर्चा करतो यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला काही टप्पे पाडता येतात का? नाही नाही, या जे आपण एकदम काहीतरी जास्तीचे पैसे लागतायत हा जो जास्त पैसे लागत आहेत तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला काय करता येईल आणि हा जो प्रश्न जो आहे हा आपल्याला निकालात काढायचाच आहे 100%.
विधेयक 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 माधुरी त्यांचं विधेयक आहे ना, ते द्या ना, काढून द्या.
याच्यामध्ये जे आम्ही बोललोय ते बोललोय, कधी बोललेलो आणि आम्ही परत घेणार नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही, समजलं की नाही?
विषय शून्य पटलावर घ्यायचं, पटलावर घ्यायचं,
पण हे देणं जे आहे हे देणंच आहे, फक्त त्याच्यामध्ये देताना काय आपल्याला टप्पे पाडून कसे देता येतील या बाबतीमध्ये अंबादास आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही चर्चा करून याच्यावर लवकर निर्णय घेऊ.
पण बिल द्या ना, बिल कुठं?
हे 100% द्यायचं आहे, याच्यामध्ये बिलकुल काही मतभेद नाहीत.